jibhecha cancer जर पहिल्या किंवा दुसऱ्या टप्प्यामध्ये असेल तर त्याला तेवढी गाठ काढून टाकणे अशा प्रकारची सर्जरी लागते, ज्याला वाईड ग्लॉसेक्टमी असे म्हणतात. अशा प्रकारच्या ऑपरेशनमध्ये जिभेला ज्या भागाला गाठ झालेली असते ती गाठ आणि त्याच्या आजूबाजूचा एक सेंटीमीटरचा नॉर्मल भाग अशा प्रकारे ही जखम, ही गाठ काढली जाते. त्याचसोबत जिभेच्या या गाठी, हे कॅन्सर हे मानेमधील लिम्फ नोड्सना, लसिका ग्रंथींना पसरण्याची शक्यता असते. त्यामुळे अशा प्रकारच्या गाठी पण त्याच वेळी आपल्या मानेतून काढल्या जातात, ज्याला नेक डिसेक्शन असे म्हणतात. त्यामुळे जिभेची गाठ काढणे जी आ करून जनरली तोंडाच्या आतून काढली जाते आणि मानेतील लिम्फ नोड्स हे मानेच्या एका छोट्या इन्सिजन घेऊन तिथून काढल्या जातात. अशा प्रकारची सर्जरी ही कॅन्सर काढण्यासाठी केली जाते. जिभेचा जर तीस टक्केपेक्षा कमी भाग आपल्याला काढावा लागला तर त्याच्यासाठी जनरली कुठल्या प्लास्टिक सर्जरीची गरज पडत नाही, त्याच्यामुळे कुठला फार मोठा साईड इफेक्ट होत नाही. ऑपरेशन नंतर लॉंग टर्म मध्ये खाण्यासाठी किंवा बोलण्यासाठी एवढा मेजर प्रॉब्लेम येऊ शकत नाही. त्यामुळे तीस टक्केपेक्षा कमी जर गाठ काढली गेली असेल तर त्याच्यासाठी कुठल्याही प्लास्टिक सर्जरीची गरज नसते. तीस टक्क्यापेक्षा जास्त जर जिभेचा भाग काढावा लागला तर मात्र प्लास्टिक सर्जरी करून तो तेवढा व्हॉल्यूम रिप्लेस करणे हे खूप महत्वाचे ठरते आणि आवश्यक ठरते. ऑपरेशनसाठी ऑपरेशन नंतर हॉस्पिटलमध्ये साधारण एक दोन ते तीन दिवस ऍडमिट राहावे लागते. जिभेच्या ऑपरेशन नंतर नाकामधून पोटामध्ये, ज्याला राईल्स ट्यूब असं म्हणतात, अशा प्रकारची एक ट्यूब असते. सुरुवातीचे काही दिवस फीडिंग पेशंटला या ट्यूबमधून दिलं जातं. त्याचबरोबर मानेच्या ऑपरेशन नंतर तेथील घाण पाणी निघण्यासाठी एक ड्रेन असा एक डब्बा असतो आणि तो पण मानेतला एका ट्यूबने कनेक्ट केलेला असतो. या दोन्ही पाईप साधारण एक पाच ते सात दिवसापर्यंत पेशंटला असतात. पाच ते सात दिवसानंतर त्या ड्रेनमध्ये येणारं पाणी किती कमी होत आहे आणि ओव्हरऑल पेशंटची जखम कशी भरतीये या प्रकारे या दोन्ही ट्यूब्स नंतर काढल्या जातात. ऑपरेशनमध्ये आपण जो जिभेचा भाग काढतो, मानेतले जे लिम्फ नोड्स काढतो, हे पुन्हा तपासाला दिले जातात आणि अशा प्रकारच्या रिपोर्ट नंतर आपल्याला एक्झॅक्टली आजाराचा टप्पा कळतो. मगाशी म्हटल्याप्रमाणे जर पहिल्या किंवा दुसऱ्या टप्प्यामध्ये ही गाठ असेल आणि मानेमधील कुठल्याही अवधानांमध्ये पसरलेली नसेल तर अशा प्रकारच्या पेशंटला अशा यापुढे कुठल्याही ट्रीटमेंटची गरज पडत नाही, म्हणजे रेडिएशन थेरपी किंवा किमोथेरपीची गरज नसते. जर आजार तिसऱ्या चौथ्या टप्प्यातील असेल तर मात्र ऑपरेशन नंतर साधारण एक महिन्याच्या आतमध्ये आपण रेडिएशन थेरपी चालू करतो. सो जिभेच्या लिमिटेड आजारामध्ये, पहिल्या किंवा दुसऱ्या टप्प्यातील आजारामध्ये अशा प्रकारची सर्जरी ची गरज आपल्याला असते. धन्यवाद.